ते बसली तुला तुला आता माझी तुला तुम्ही पाहिलं पाडून गेला.
गेल्या वेळेला पण काढून गेला आणि आता पण तेच.
सांजे आता कोणी पाहिला होता आता मला ठावाच नाही.
म्हणजे इथं आईने पोटली भरलेली आहे तिची, सांगून गेलेले ते गेले कामाला. आता इकडं बघा तिळगुळ दिले तेवढे, परत त्या दिवशी शेंगा पडलेल्या त्या शेंगा दिलेल्या आहेत. आणि इथं पुरणपोळ्या बनवलेल्या काल. इथं चाललेली आहे भजी, नवरोबाची भजी चाललेले आहेत.
कुठे चालले? भजी चालले ना, भजी बनवतोय.
तेलात तेलात चालले किती दिवस. बघा इकडं प्रॅक्टिस चालले, शिकतोय. चाकं काढून आला एकटाच जाऊन चाकं काढलेले आहेत. आता बघूया कसं चालवतोय. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सकाळ झालेली आहे, आंघोळ वगैरे झालेली, आता देवपूजा झाली आणि एका साईडला चहा ठेवला आहे. आणि इथं आईने पोटली भरलेली आहे तिची, सांगून गेलेले ते गेले कामाला. आता इकडं बघा तिळगुळ दिले तेवढे, परत त्या दिवशी शेंगा पडलेल्या त्या शेंगा दिलेल्या आहेत. आणि इथं पुरणपोळ्या बनवलेल्या काल, तर त्यासुद्धा न्यायला सांगितलं. तर ही अशी आईने दिलेलं आहे मला <laughs> घरी न्यायला. तर एवढं आता बांधून एक पिशवी बघायला लागेल. ती पिशवी परत माझी जी कपड्यांची बॅग आहे ती, असं सगळं न्यायचं आहे. आता इथून जाणार हर्षकडं, बघूया तिथून मग स्टेशनला मामा सोडेल. आई बोलली का चालत बिलकुल जाऊ नको तिकडं, हे सगळं बोजा घेऊन. मामा येत असेल तर बघ, नाही तर मग रिक्षाला जा बोलले. बघूया मामा कधी आता ना नाही बोलतच नाही आमचा, तर तो सोडतोच. आणायला पण फोन केला का येत येतोच येतो, तर त्याची तशी काही टेन्शन नाही, नाही तर मामी वगैरे येणारच. तर आता मी पहिला हे पुरणपोळ्या बोललो भरून ठेवते, नाही तर हे सगळं पिशवीत भरून ठेवते, नाही तर मग इथंच विसरेल मी. म्हणून पहिला पुरणपोळी भरून ठेवते पेपरमध्ये. डब्बे आईचे खूप झालेत घरी, दोन तीन, त्याच्यामुळं बोललो मी आता पेपरमध्येच नेते. चलो आता बांधते, चहा वगैरे पिते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. मग अशीपासूनचा आत्ताचा चालू झालेला आहे. हे गौरांचं काय चाललंय बघा.
पहिला छटकल काढायचं.
आता आमची सुट्टी संपली, आता चाललो घरी. तू येतो का नाही? हा
मम्मी मम्मी पहिला तू असा माझं इथं असं गोल काढ. अह, चल आता माझं गोल काढ.
आई आईच्या हातावर काढ जा, पाय खाली कर.
तू गोल काढ चल. हा.
बस झाला आता.
आणि
आईच्या हातावर काढ जा.
मग काय कर माहिती? बघ, असे कर, असे कर, असे कर आणि असे कर, असे असे कर, हे बघ, असे कर, असे कर.
मासा मासा शिकवते मला.
आले ना, चॉकलेट शिकवते.
हम्म चॉकलेट आहे.
चॉकलेट काढून. हम्म.
बाबाचा जेवण झाला आता जा, बाबाच्या हातावर काढ जा.
नाही बाबा ओरडतो.
नाही ओरडणार, जा.
हे बघ, असं
तुझ्या हातावर काढू का विचार.
असं असं.
जा जा. तयारी करून बसलेलो आहोत.
ओम भम ओम भम भावोदरी ओम भम भम भावोदरी भावोदरी.
चार वाजायची वाट बघतोय. चार वाजले का निघायचं घरी. ए भगनी बागोदरी. गौरांचा स्वतः पण झोपला नाही, मला पण झोपून नाही दिली.
आणि कोणाला नाही आणि गौरांचा अहंकार म्हणजे आता
हम्म कशाला कशाला नुसतं ते भेटले त्याला, ते रंगवतच बसलाय. हम्म
मला रंग रंग करायला आले आवड.
चलो.
ते बसला नाही तुला तुला आता माझी तुला न सांगतो तुम्ही पाहिलं
बरोबर.
गेल्या वेळेला पण काढून गेला आणि आता पण तेच.
पाडून झाला सांजे आता कोणी पाडला होता आता ठावाच नाही.
म्हणजे
मग आता तरी आता बरोबर
काहीतरी कारनामा करायचा आहे ना. आ
तो लाग नाही ना, लाग त्याला मग त्याने काही क्रूज घेतला ना, पिल्ला होता.
ते निघलाय ग, कसा फसवला तो. ते त्याच ते स्क्रू निघलं ना तिथून.
हम्म मग तो हे घेतला आपले.
आता आता नंतर आलास ना पोटली बाबा तुला नक्कीच मारणार.
हा. आणि आईला पण मारणार.
आईला कशाला, आईने थोडी तोडलाय तो.
माझा का मी का तुला मारीन का मार मनावा शिकलो.
मी तुला मारेन.
पोटली बाबा बोलते तो मारील आईला.
हा
आईला नाही मारणार, आईने थोडीच तोडलाय, तू तोडलास.
हम्म. आईने तोडलंय.
हा
तू पप्पाला फोन करते ना, मी सांगते नाव तुझं.
येडा.
तुझ्याकडे पप्पाचा नंबर तर आहे का?
नाही नाही, मग माझ्याकडे पप्पाचा नंबर
नाही आहे.
हाय, मी देते ना,
नाही आहे.
तुला बघ आता कसा सांगते
मी देते ना नंबर तिला. थांब
तू मा- माझा
सांगते.
पप्पा.
नंबर काय आहे सांग.
हा
त्याचा नंबर सांग.
तुझा तुला काय फोन आहे? फोन काय आहे तुझा?
मा मा माझा नंबर किती आहे सांग.
तुझा फोन आहे कुठं आहे?
तुझा फोन आहे नंबर सांगायला.
बड बडी म्हातारी नुसती.
तू पण बरोबर माहिती.
असाच बोलायचा नुसता, असाच बोलता येते त्याला, बाकी काही येत नाही. चला पोटली बाबाला फोन करूया न्यायला. सुट्ट्या संपल्या आता, चलो घरी. टीचरचा फोन आलेला मगाशी, ते डान्स डान्स प्रॅक्टिस आहे ना, मग बोलता आम्ही
मग मग चालेल नाही का? हा मग
कोणाचा लागू?
वाट बघतो ना दोन दिवस झाला. बोला आज येतो उद्या घेऊन येतो शाळेत.
बनावशील डान्स बघायला तुला.
आईला बोलवशील काय रे?
हा?
आईला बोलवशील
मी नाही बोलवलं माझ्या बर्थडेला.
नको बोलू हा, मी नाही येत तुझा बघायला डान्स.
बड्डेला? येडा पोरगा. चला, बेड वगैरे आवरून झालेलं, बेडशीट बदललेली आहे, झाडू मारला आहे, बॅग अनपॅक केलं, म्हणजे कपडे सगळे काढून जास्त्या जागी ठेवलेले आहेत. मी आल्या आल्या बसत नाही, पहिला ते काम करते. आता बेड मग अशीच दाखवायला पाहिजे होतं तुम्हाला, डायरेक्ट आवरलेलं दाखवते. बेडशीट बदललेले, सगळं बदलले. चला, चपात्यांचं पीठ मळायचं आहे. हां, इकडे चपात्यांचं पीठ मळून झालं आहे. इथं माझ्यासाठी एक भाकरी करायला. इथं दुपारची आईने बनवलेली भाजी आहे, इथं वरण आहे. आता जेवून घेते. वाजलेत आठला पाच मिनटं. लय भूक लागले, भूक लागली का मग असं असं एकदम मळमळल्यासारखं होतं मला, त्याच्यामुळं आता घेतले भेंड्याची भाजी, भाकरी, जेवून घेते. यांनी आणले मायाळूची पानं, तर ती आता ते भजी बनवते. मला भूक लागली खूप, म्हणजे एकदम भूक लागली आणि काय नसलं ना माझ्या पोटात एकदम वेगळंच वाटतं मला, मळमळल्यासारखं वेगळंच एकदम. आत्ता उलटी होईल, आत्ता उलटी होईल असं वाटतं. त्याच्यामुळं आपलं जेवलेलं बरं. त्यांची ते भजी बनवतात. आई बाबा गेल्यात राऊंड मारायला. चपात्या बनवून घेतल्या मी आणि आईने भेंड्याची भाजी बनवली. इथं चाललेली आहे भजी, नवरोबाची भजी चाललेले आहेत.
कुठे चालले? भजी चालले ना, भजी बनवतोय.
तेलात तेलात चालले किती दिवसात ना. हं?
हं, तू नव्हती तिकडं, मी तर बनवतच होतो.
मी नव्हते पण काय नव्हतं यांना वाटत.
हं? आता या आरामाला गेलती उगाच मी इथं सतवतो, मी मारतो बिरतो माहितीये का?
अरे
तुम्ही बघितलं असेल मी कधी कधी मस्करी असं मारतो, हिला लागतं मग ते म्हणून त्यामुळे अरे, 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 अरे. चालून काय तुझी
मी घेतली घासायला अशीच काढा, याच्यात टाका याच्यात मी काढते त्या.
अशी जमली पाहिजे ना मला.
दोन दोन चम्मच मागवते, एक जाळी एक च झाऱ्या, असं दोन दोन लागते त्यांना. कसली भजी ही?
कितीला येणार सकाळी?
घोसाळी, घोसाळीची भजी करपली काढा.
मग किती वाजता दुपारी?
मी भांडी घासून घेते.
आयुष्य लय भारी, लय भारी.
वाजलेत साडे नऊ. टाइम अजून ही लोक
हा, मग तू पोच ना, मग अकराला म्हणजे पकड बाराला पोच.
तिघं चौघं जेवायचे.
हा, मग अकरालाच डायरेक्ट स्टुडिओला पोच, लवकर करू, लवकर संपू.
आम्ही तर तिघं जेवलो, लोक जेवायचे आहेत. मी आता भांडी घासते, साडे नऊ वाजले आहेत.
आलं लक्षात?
बघा इकडं प्रॅक्टिस चालली, शिकतोय. चाकं काढून आला एकटाच जाऊन चाकं काढलेले आहेत. आता बघूया कसं चालवतोय. येतंय का? येतंय? सरळ कर, सरळ. एका साय एका साईडला वजन नको टाकू रे.
अरे काढले का?
तो जाऊन काढून आला.
त्यामुळं आमचं पण तसंच.
हं.
दळण राहिले का तसं राहील, सकाळी परत आठवण आमची पण थोडी शिकली मग चालते.
सावकाश सावकाश, थोडी थोडी चालवते, थोडी थोडी पडते. तर एका साईडलाच घेऊन जाईल. थकणार आता.
माझा हात दुखतोय.
हा, यो
माझा हात दुखतोय.
आता पप्पा येतील बघ. हसू पण येतंय, लागतंय पण. वाजले ते म्हणजे किती हो, साडे अकरा वाजलेत आणि आता मी तेल लावते.
ते म्हणजे
घरी तिकडची मच्छर झाली टाका आतमध्ये
कुठली?
त्या साईडची. आणि गोळ्या बघून ना अशी उलटी येते मला, डेंजर गोळ्यांचं म्हणजे. आता तेल लावून घेते, केस धुवायचे आहेत मला. घरी नाही धुतली कारण माझं शॅम्पू इकडं होता आणि त्याच्यामुळं. तर आता उद्या धुणार आहे त्याच्या. आणि तेलसुद्धा इकडं होता, तेल लावूनच मी केस धुते. तर गौरांचा अक्षरशः असा खेळलाय ना, बापरे. तिकडं त्याला कोण नव्हतं ना, तरी पण खेळायचा रात्रभर मातीमध्ये. तरी पण इथं आपलं जरा खेळणं वेगळंच ना त्याचं. धावून इकडं तिकडं इकडं तिकडं. आता सायकलची प्रॅक्टिस करतोय बिना चाकांची, म्हणजे साईडची चाकं असतात ती न काढली स्वतः जाऊन. तर आता बघूया कसं जमतंय, दोन तीन दिवसात येईल त्याला. आणि या गोळ्या डेंजर वाटतात मला, एकदम उलटीसारखं होतं मला गोळ्या बघून. आता पटकन तेल लावून घेते केसांना, म्हणजे उद्या धुवायची. तर चला आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye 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 bye.
Bye bye. डब्बा घे, डब्बा घे.
पोटला बघा, पोटला बघा, हां कसा आहे. <laughs>